महाविकास आघाडीमध्ये सर्व काही आलबेल वाटत असलं तरी जागा वाटपावरून खतखत असल्याचं समोर येते. संजय राऊत यांनी प्रसार माध्यमांसमोर काँग्रेस पक्षावर थेट हल्लाबोल केला. मुंबईतील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये पुन्हा वाद होण्याची शक्यता व्यक्त होते. येत्या दीड दोन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होण्याचा अंदाज आहे. विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली आहे. महायुतीने ऐंशी टक्के जागा वाटप पूर्ण केल्याच्या बातम्या असतानाच महाविकास आघाडीमध्ये सीट शेअरिंगवरून घमासान सुरू असल्याचं चित्र आहे. नेते एकमेकांविरोधात जाहीर दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप करत आहेत. महाविकास आघाडीमध्ये सर्व काही आलबेल वाटत असलं तरी जागा वाटपावरून खदखद असल्याचं समोर येते. यापूर्वी मुख्यमंत्री पदाच्या नावासाठी ठाकरे गट तोंडावर पडला होता. आता याच उद्धव ठाकरे गटाने नेते संजय राऊत यांनी त्यांच्या मनातील भावना अशा जगजाहीर केल्या आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील ताणतणाव समोर आला आहे. संजय राऊत यांनी प्रसार माध्यमांसमोर काँग्रेस पक्षावर थेट हल्लाबोल केला. काँग्रेस पक्ष आजकाल अधिक व्यस्त असल्याचा चिमटा त्यांनी काढला. काँग्रेस नेते दहा दहा दिवस वेळही देत नाही, पण तारीख पे तारीख देतात. ते लोक कितीही व्यस्त असले तरी आम्ही त्यांना बोलवलं आहे. जागा वाटपाचा प्रश्न सोडवला पाहिजे. आम्ही पुढील तीन दिवस या मुद्द्यावर बसून चर्चा करणार असल्याचं राऊत म्हणाले. उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस या तीनही महाविकास आघाडीतील घटक पक्षांची मुंबईमध्ये बैठक होणार असल्याचं राऊत यांनी स्पष्ट केले. मुंबईमधील जागा वाटपावरील चर्चा जवळपास पूर्ण झाली आहे, पण राज्यातील काही भागातील जागा वाटपांवर चर्चा होणे आवश्यक असल्याचं राऊतांनी सांगितलं. मुंबईतील छत्तीस जागांपैकी उद्धव ठाकरे गटाने वीस ते बावीस जागांवर दावेदारी केली आहे. ठाकरे गटाप्रमाणेच काँग्रेसनेही मुंबईतील मोठ्या जागांवर दावा केलाय. या दोन्ही पक्षांचा मुंबईमध्ये दबदबा आहे. काँग्रेस पण मुंबईत जास्त जागा मागत असल्याचं समोर येत आहे. दुसरीकडे शरद पवार यांचा पक्षही मुंबईवर लक्ष ठेवून आहे. शरद पवार गटालाही मुंबईमध्ये सात ते दहा जागा हव्या असल्याच्या बातम्या आल्या आहेत. हे सर्व पाहता मुंबईतील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये पुन्हा वाद होण्याची शक्यता व्यक्त होते. राज्यात उद्धव ठाकरे गट एकशे पंधरा ते एकशे पंचवीस जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याचं समजतंय. एवढ्या जागा त्यांना मिळतील का, हाही प्रश्न आहेच. एकंदर महाविकास आघाडीतील सगळं चालबेल नसल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय.